मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रात 20 तारखेला मतदान झालंय, 23ला मतमोजणी झाली, परंतु मशीन हॅक झाल्याच्या नावाखाली गदारोळ झालेला आहे. त्यातच अनेक उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी पैसे भरलेले, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. आपण जर सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्याला ही नम्र विनंती आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की 20 तारखेला मतदान झालेलं आहे, भरगच्च असं महाराष्ट्रामध्ये मतदान झालं. 23 तारखेला त्याची मतमोजणी झाली. <clears throat> मतमोजणी झाल्यानंतर आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाला जवळपास 233, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुती असं म्हणायचं, म्हणजे त्यात शिवसेना शिंदे गटाला, अजित पवार गटाला, भारतीय जनता पक्षाला, तिन्ही पक्षाला भरभरून असं मॅन्डेट मिळालेलं हे आपण बघितलेलं आहे. तर 233चा आकडा त्यांनी गाठलेला आहे, तर विरोधक जेमतेम 50च्या आतमध्ये राहिलेले आहेत. आणि या निवडणुकीमध्ये भल्या भल्या उमेदवारांचा सुपडा साफ झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला. त्याचबरोबर जे विखे आपले जे बाळासाहेब थोरात आहेत संगमनेर तालुक्यातले बाळासाहेब थोरात यांचा देखील पराभव झाला. या ठिकाणी ज्यांनी पराभव केला जे अमोल खताळ म्हणून आहेत, ते अमोल खताळ साधा कार्यकर्ता म्हणून आहेत, ते साधे नगरसेवक नाही, काही नाही, म्हणजे असं मोठं व्यक्तिमत्व नसताना देखील अमोल खताळ यांचा विजय झाला, बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. त्याचबरोबर बच्चू कडू यांचा पराभव झाला. अशा अनेक मातब्बर नेते यांचा पराभव झाला. त्याचबरोबर जे उमेदवार म्हणजे जसं जयंत पाटील, विश्वजित कदम हे लाखा लाखाच्या मताने निवडून येतात, लाखाच्या वरती मताने निवडून येतात, परंतु हे जेमतेम 10-10 हजारांनी निवडून आलेले, 10-12 हजारांनी. रोहित पवारांचे देखील तसं 200-250 मतांनी निवडून आले. म्हणजे असे जे फार मोठ्या मताच्या फरकाने निवडून येणारी लोक ते थोड्या थोड्या मतांनी निवडून आले. आणि जे पराभव ज्यांचा कधी होऊ शकत नाही अशा लोकांचा पराभव झाला. म्हणजे पराभव होईल, जनता जर तुमच्या विरोधात असेल तर नक्कीच पराभव होईल, परंतु कालच्या निवडणुकीमध्ये वातावरण हे भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे महायुतीच्या विरोधात आहे असं एकंदरीत दिसत होतं. आणि वातावरण जरी दिसत असलं तरी मात्र मतदानामध्ये काय झालं, काय बिघाड झाला का काय झाला, त्याच्यामुळे अनेकांचा पराभव झाला, असं एकंदरीत वातावरण निर्माण झालं. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या जवळपास 21 पराभूत उमेदवारांनी मतमोजणी, फेर मतमोजणीसाठी पैसे डिपॉझिट भरलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणी 6 लाख भरलंय, कोणी 7 लाख भरलंय, कोणी 8 लाख भरलंय, कोणी 10 लाख रुपये भरलंय. म्हणजे किती पेट्या मोजायच्या त्या मतदानाच्या, बॅलेट ते पेट्या, EVM machine, तर त्याच्या आधारे हे पैसे भरले गेलेले आहेत. परंतु आता हे पैसे जरी भरले, आता लोकसभेला आपण पाहिलं, लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळी <clears throat> Radhakrishna Vikhe यांचे चिरंजीव पराभूत झाले, सुजय विखे. त्यांनी फेर मतदानासाठी 21 लाख रुपये भरले होते, तर त्या विभागाची अजून मोजणी झालेली नाही. त्यातच आता विधानसभा निवडणूक झाली. विधानसभा निवडणुकीत देखील आपण पाहिलेलं आहे की अनेकांनी पैसे भरलेले, त्या मशीनवरती सगळ्यांचा आक्षेप आहे, आगडोंब झालेला आहे. त्यातच माळशिरस तालुक्यातल्या मारकडवाडी या गावात देखील नागरिकांनी फेर मतदान म्हणजे बॅलेट पेपरवरती मतदान घेऊन आपली शंकाचं निरसन करण्यासाठी या ठिकाणी असं झालं की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कमळाचा आणि तुतारीचा उमेदवार, तुतारीच्या उमेदवाराला कमी मतं पडली आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जास्त मतं पडली. त्यामुळे इथल्या लोकांनी पडताळणीसाठी फेर मतमोजणी म्हणजे चिठ्ठ्यावरती मतमोजणी घेण्यास ठरवलेलं आहे. ते आज मतमोजणी देखील आहे, तिथली मतदान देखील आहे. म्हणजे अशाच कारणांमुळं लोकांना असं वाटतंय की आम्ही मतदान दिलं, पण हे मतदान आमचं गेलं कोणाला? भाजपला, घड्याळाला आणि धनुष्यबाणालाच मतदान गेलं का काय? ह्या संभ्रमामुळं पराभूत उमेदवारांनी डिपॉझिट म्हणजे डिपॉझिट पोटी फेर ज्या EVM machine आहे त्याची पुन्हा पडताळणी करण्यासाठी EVPAD आणि EVM मशीनची पैसे भरलेले आहेत. परंतु हे शासन होऊ देणार आहे का? म्हणजे प्रशासन कोणी जरी असलं, निवडणूक आयोग कोणी जरी असला तरी ह्याची प्रक्रिया फार मोठी अशी लांब आहे. फेर मतमोजणी, फेर मतमोजणीचा जो अधिकार आहे हा मुळात राज्य निवडणूक आयोगाला नाहीच. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही तर मग हा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार कोर्टाला आहे. म्हणजे जे महाराष्ट्राचं हायकोर्ट आहे, मुंबई high court, Nagpur high court असेल, या हायकोर्टाच्या कमिटीला आहे याचा अधिकार. त्या दिवशी निवडणूक महाराष्ट्राचे जे निवडणूक आयोग आहेत चोकलिंगम म्हणून, यांनी देखील जाहीर केलेलं आहे की फेर मतदान मोजणी घेण्याचा अधिकार हा आम्हाला नाही, हा अधिकार कोर्टाला आहे. मग आता ही प्रक्रिया कोर्टाला म्हटल्यावरती राज्य निवडणूक आयोग हे प्रकरण सगळं कोर्टात पाठवणार. आणि आपण पाहिलेलं आहे की गेल्या वेळेस 2020 साली जेव्हा सरकार पडलं त्याचा निकाल अजून सुप्रीम कोर्टानेच दिला नाही, तर राज्य म्हणजे सुप्रीम कोर्टाने निकाल दिला नाही तर राज्यातलं कोर्ट कसं देणार? म्हणजे हा देखील महत्वाचा विषय आहे. म्हणजे याला देखील तारीख पे तारीख, तारीख पे तारीख होणार आहे. म्हणजे ही मतमोजणी प्रक्रिया होणार नाही, ही लांबणीवरती पडणार. म्हणजे आता हे प्रकरण मुंबई हायकोर्टामध्ये जाणार. मुंबई हायकोर्टामध्ये ह्याचा वर्ष 2 वर्ष ह्याची हेच तारीख चालणार. त्यानंतर हायकोर्टाने निकाल दिल्यानंतर हे सुप्रीम कोर्टामध्ये जाणार. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर हे 2 वर्षे 2.5 वर्षे असं म्हणजे 5 वर्षे होईपर्यंत हा निकाल असाच चालू राहणार. म्हणजे फेरमतमोजणी होणार नाही. आणि पुढच्या निवडणुका जरी लागल्या आणि निवडणुका जरी होऊन गेल्या, जसं आता ह्या पक्षापक्षांचा वाद जो झाला, आता निवडणुका झाल्या तरी ह्याचा अद्याप निकाल नाही. चंद्रचूड रिटायर होऊन गेले तरी निकाल नाही. असंच पुढच्या 5 वर्षात म्हणजे 2029ची निवडणूक होईल. ही निवडणूक झाल्यावर देखील ह्याचा निकाल लागणार नाही आणि त्या पेट्या तपासल्या जाणार नाही, त्या पेट्या तशाच ठेवल्या जातील. म्हणजे अशी आपली न्यायव्यवस्था, न्याय प्रक्रिया झालेली आहे. त्याच्यामुळं हे किती जरी उमेदवारांनी पैसे भरले असले तरी याचा निकाल लागणार नाही, मतमोजणीची पडताळणी केली जाणार नाही. याच्या उलट लोकांनी म्हणजे याच उमेदवारांनी, ज्या पराभूत उमेदवारांनी पैसे भरलेले त्यांनी जनजागृती लोकांमध्ये करणं महत्त्वाचं आहे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या ह्याच्यासाठी प्रयत्न करणं सर्वांनी गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही काही जरी केलं तरी तुमच्या मताची पुन्हा पडताळणी केली जाणार नाही. हे न्यायप्रविष्ट प्रकरण राहणार आणि न्यायप्रविष्ट प्रकरणामुळे हे याची मोजणी होणार नाही. चोकलिंगम साहेब आता रिटायर होऊन जातील, नवीन निवडणूक अधिकारी आयोग येईल, तो नवीन निवडणूक आयोग तो त्याचा त्याचा निर्णय घेईल. तर अशा प्रकारे म्हणजे ह्याचे अधिकार निवडणूक आयोगाला नाहीत. एकंदरीत हेच आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.